सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघत वगैरे आला असाल किंवा आपली चॅनलची नोटिफिकेशन, व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. पण मित्रांनो, ही व्हिडिओ खास कोकणकरांसाठी आणि स्पेशली मी बनवतोय म्हणजे दापोलीकरांसाठी. कारण तुम्ही आता बघताय खेड, चिपळूण किंवा असेच अनेक कोकणातल्या तालुके सुद्धा, कोकणातले तालुके सुद्धा आता पाण्याखाली जायला लागले. आणि स्पेशल एक उरला आपला दापोली तालुका, तिथे पाणी भरण्याचं प्रमाण खूप खूप म्हणजे खूप कमी आहे. आता हळूहळू आपला किर्लोस्कर नाका आहे तिथे पाणी भरायला चालू झाले. तर ते का आपले जे आपण डेव्हलपमेंट सगळे होत चालले, बिल्डिंग इमारती वगैरे होत चालले आहेत, जिथे इथे आपण झाडं वगैरे तोडतो, इथे फॅक्टरी वगैरे असं दुकानं वगैरे असं उभ्या करतो, ते होतंय चांगल्यासाठी आणि त्याचे चांगले परिणाम सुद्धा आहेत आणि वाईट परिणाम सुद्धा आहेत. तर काय होतंय मित्रांनो, आपण आपल्या पैशाच्या लालचेपोटी आपल्या जागा जमिनी विकतोय ना, ते खरं चुकीचं आहे. आपल्या मातेला आपण दुसऱ्याला देतोय फक्त कशा पैशाच्या लालचेपोटी. बाहेरचे लोक जे येतात बाहेर गावावरून, बाहेर तालुक्यातून, जिल्ह्यातून, असे बाहेरून लोक येतात आणि कोकणात खास, कारण कोकणात झाडं वगैरे खूप आहे, ऑक्सिजनची म्हणजे चांगली आहे लेवल. बाहेर तसे तापमान वगैरे जास्त आहे, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी खूप सारं तापमान आहे आणि आपल्या कोकणामध्ये खूप तापमान असं कमी आहे. म्हणजे आपले जे जगतोय आपण ना, त्याचे वर्ष आपण कमी करून घेत चाललेलो आहे. झाडं वगैरे तोडतो ना, तर आपलं जे ऑक्सिजन भेटतं आपल्याला झाडांपासून तो आपण कमी करत चाललेलो आहे. तर झाडं लावली पाहिजेत की तोडली पाहिजेत हे आता तुमचं तुम्ही ठरवायचं आहे, कारण ह्याचे फायदे सुद्धा तुम्हाला सुद्धा माहिती आहेत, तोटे सुद्धा तुम्हाला माहितीच आहेत. तर झाडं एखादं तरी झाड लावलं पाहिजे दरवर्षी, किंवा पावसाळ्यात आपण झाडं आपण लावलीच पाहिजेत कोकणकरांसाठी. कारण कोकणकरांकडे जागा सुद्धा असतात आजूबाजूला, घराच्या बाजूला सुद्धा किंवा आपल्या जागा जमिनी असतात. तर आपण त्या काय करतो, बाहेरून जी लोक येतात ना त्यांना पैशांच्या लालचेपोटी आपण एवढे एवढे पैसे भेटतात त्यासाठी आपण त्यांना विकून टाकतो. आणि ते काय करतात, तिथे आपले झाडं वगैरे लावलेले असतात ना ते तोडून टाकतात, ते इमारती किंवा फॅक्टरी वगैरे उभ्या करतात आणि जो आपल्याला ऑक्सिजनची आपली जी आहे ना ते सुद्धा कमी करून टाकतात. अशा एका कंपनीने किंवा एक असे एक असे एक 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 असे वाढत वाढत आता खूप असं ह्याचं प्रमाण वाढत चाललंय आणि ऑक्सिजनचे आता प्रमाण खूप कमी कमी होत आहे. आणि काही वर्षांनी आपण जसं गाड्यांना CNG वगैरे लावून फिरतो ना, तसंच आपल्याला आता पाठीवर आपल्या ऑक्सिजनच्या बाटली घेऊन फिरायला लागणार आहे. ही परिस्थिती येणार परिस्थिती. जर काही असंच झाडं तोडणी किंवा असं चालू राहिलं, जागा जमिनी कोकणकर आहेत ना हे असंच करतात, जागा जमिनी विकतात, पैसे घेतात आणि आपला जीव धोक्यात घालतात, आपल्या मातेला, धरती मातेला विकून टाकतात आणि आपले जगण्याचे जे आयुष्य आहे आपलं ते कमी करून घेत आहेत. तर आता विषय मुख्य होता आपला पाण्याचा. तर पाणी की आपल्या दापोली तालुक्यात भरत का नाही? तर काय होतंय माहिती आहे का, आपल्या दापोली तालुक्यात अजून एवढ्या मोठी डेव्हलपमेंट झाली नाही की मोठमोठ्या इमारती किंवा आपल्या दापोली तालुक्यात अजून खूप सारी झाडं आहेत, ती जर का तोडायलाच म्हणजे आता तोडली गेली तर खेड चिपळूणसारखी परिस्थिती आपल्या दापोली तालुक्यात सुद्धा निर्माण होऊ शकते. आता चालू झाले आपल्या केळस्कर नाक्यात थोडा थोडा आता पाणी भरायला चालू झालंय, थोडा थोडा म्हणजे आता म्हणायला गेलं तशी जास्तच आहे. तर तो काय झाला, त्या आपले जे डेव्हलपमेंट थोडी थोडी झाली, दिसायला सुद्धा सुंदर दिसतं आणि त्याचे परिणाम चांगले सुद्धा आहेत आणि वाईट परिणाम सुद्धा आहेत, ते तर तुम्हाला सुद्धा माहीत असतील. तर जागा जमिनी न विकता, माझी कोकणकरांना रिक्वेस्ट आहे, जागा जमिनी न विकता आपल्या जागा जमिनी आपण पैशाच्या लालचेपोटी न इतर लोकांना सुद्धा देता आपल्या जागा जमिनी आपण तसेच ठेवायचे आहेत आणि झाड वगैरे आपल्याला जसे लावता येतील तसे लावायचे. इतर लोकांना आपण विकण्यापेक्षा ना आपण स्वतः त्याच्यात मेहनत करून आपण स्वतः सुद्धा त्यामधून खूप इन्कम मिळवू शकतो. ते लोक येतात, फॅक्टरी उभं करतात आणि ते खूप इन्कम त्यातून मिळवतात, मोठे मोठे बिझनेस तयार करतात. आपण का नाही करू शकत? आपण सुद्धा करू शकतो ना. तसंच कोकणकरांना रिक्वेस्ट आहे, पुन्हा एकदा सांगतो, जागा जमिनी विकू नका आणि पाणी आपले जे झाडं वगैरे आपण तोडून टाकले ना की माती जी मुळांना बांधून राहिलेली असते ती निष्ठत जाते, म्हणजे मातीची धूप होऊन जाते, माती वगैरे सगळी जाते निघून. आणि तिथे मग आता काय होत चालले, गटर वगैरे रस्त्याच्या बाजूने वगैरे बांधतात, काय होतं प्लास्टिक वगैरे, आता प्लास्टिकचं सुद्धा शासनामार्फत प्लास्टिक बंदी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर खूप कमी होत चाललेला आहे, तो मान्य आहे, पण अजून प्लास्टिक वापरतात. असे इतरत्र पिशव्या वगैरे फेकतात ना, त्या पावसाळ्याच्या ठिकाणी काय होतं गटरांमध्ये वगैरे अडकतात आणि त्यातून मग पाणी साठलं ना की मग रस्त्यावर येतं. तर प्लास्टिक बंद झालेलीच आहे, तरी अजून कुठून इकडून तिकडून प्लास्टिक येतं, ते काय सांगायला नको, कारण ही नॉर्मल गोष्ट आहे, ती इकडून तिकडून येताना असंच होतात. खूप सारे प्रकार असेच होत चालले आणि पाऊस सुद्धा एवढा वाढलाय, काळजी घ्या, पाऊस सुद्धा एवढा वाढलाय, खूप पाणी झालंय, खूप पाणी झालंय. तर व्हिडिओचा तात्पर्य म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, जागा जमिनी विकू नका, जागा जमीन टिकवून ठेवा. आणि पाण्याचं प्रमाण वाढलंय आपल्या खास दापोलीकरांसाठी आहे, इतर तालुके जसे भरतात तसे आपला दापोली तालुका अजून भरलं म्हणजे पाण्याखाली जात नाही. तर कारण आपल्या दापोली तालुक्यात सुद्धा झाडं अजून खूप सारी आहेत आणि इमारती वगैरे असे मोठमोठ्या कंपन्या वगैरे तयार झालेल्या नाहीत. तर तयार झाल्या तरी चांगलंच आहे, म्हणजे सुखसोयी आपल्या वाढतात, पण त्यासुद्धा आपलं आपण आयुष्य सुद्धा कमी करून घेत चाललोय, म्हणजे झाडं तोडतोय त्यामुळं. झाडं लावा आणि तुमच्या कंपन्या वगैरे आहेत त्या चालू ठेवा, काही विषय नाही.
तर इथेच व्हिडिओ आपल्याला स्टॉप करायचा आहे आणि जमिनी विकू नका ही परत एकदा विनंती आहे तुम्हाला कोकणकरांना, खास Dapolikar.